मी दिल्लीमध्ये जेव्हा रिपोर्टिंग करत होतो तेव्हा अनेकदा लकी शाह बंजारांचं नाव ऐकलेलं होतं आणि संसदेची जी जागा आहे ती सुद्धा म्हणजे लकी शाह बंजारांनी त्यावेळी दिलेली होती वगैरे, असा सगळा इतिहास आहे.
बरोबर.
काय नेमका इतिहास बंजारा समाजाचा आणि आत्ताच्या संस्कृतीमध्ये त्याचे काय काय तुम्हाला हे दिसतात?
आता ही एक खूप ऐतिहासिक गोष्ट आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही लखीशा बंजारांचा उल्लेख केला म्हणून सांगतो की या ही जी जमात आहे बंजारा जमात, ही तुम्ही जर अगदीच सिंधू संस्कृतीपासून ह्याचा इतिहास जर तुम्ही बघितला, ज्या ज्या काळामध्ये भारतामध्ये दुष्काळ पडलेला आहे, विशेषतः आपण आपण दुर्गादेवीचा दुष्काळ म्हणून फार प्रसिद्ध दुष्काळ आहे इतिहासामध्ये, या सगळ्या दुष्काळाच्या काळामध्ये जेव्हा इथे खायला अन्नधान्य नव्हतं त्यावेळेस या बंजाऱ्यांनी अनेक देशांमधून आपल्या गाई गुरांच्या पाठीवर ते जे काही आहे अन्नधान्य आणून इकडच्या लोकांना ते खाऊ घातलेलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ही जी ही जी ही जी जमात आहे ही अतिशय म्हणजे मानवाप्रती त्याच्या मनामध्ये नितांत प्रेम असलेली, निसर्गाप्रती नितांत प्रेम असलेली ही जमात आहे आणि ती निसर्गाच्या सान्निध्यात राहिली.
हम्म.
गावकुसाच्या बाहेर, गावकुसाच्या आतमध्ये कधी आलेच नाही. म्हणजे आपण सत्तर पर प्रवास सतत फरत फिरत राहिले, ते गाई गुरं चारण्याच्या निमित्तानं असेल किंवा त्यांच्या लदेणीच्या व्यवसायाच्या निमित्ताने असेल, ते फिरत राहिले.
आणि प्रवास करत राहिले. हम्म, हम्म, हम्म.
पण गंमत अशी आहे की लखीशा बंजारा त्याच्यातलाच एक एक लदेणी लादणारा एक बंजारा होता, ज्याचा एक तांडा होता रायसीना तांडा, दिल्ली जिथे आता रायसीना हिल म्हणतो आपण, जे दिल्लीचे आता सगळे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सगळे ऑफिसेस, संसद भवन, सुप्रीम कोर्ट, हे सगळं जे काही आहे ते रायसीना हिलवर आहे.
हम्म, हम्म. राईस बर हिल म्हटलं जातं.
आता ही रायसीना हिल लखीशा बंजाराची होती आणि त्याला सुद्धा एक खूप मोठा एक एक आपण काय म्हणूया की मानवीय पातळीवरचा एक म्हणजे विलक्षण स्वरूपाचा एक दुर्दम्य असा मानवतावाद त्या ठिकाणी दिसतो की एखाद्या वेगळ्या धर्मातल्या एखाद्या गुरुला कोणीतरी का मारून टाकलेलं आहे आणि त्याची शहादत झालेली आहे आणि त्याचं प्रेताग्नी देण्याचं जे काही काम आहे ते एवढं मोठं, म्हणजे ज्याला शिवधनुष्य म्हणूयात, ते पेलवलं आणि स्वतःच्या त्या घरामध्ये त्यांनी ते प्रेत ठेवून ते तिथे त्याला प्रेताग्नी दिला.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हो.
त्याचा इतिहासामध्ये एक सुवर्णाक्षराने ते लिहिलेलं आहे. परंतु सांगायची गोष्ट की या देशाच्या केवळ स्वातंत्र्यासाठीच नाही तर या देशातली सामाजिक सद्भावना सुद्धा, म्हणजे आता तुम्ही जर म्हणाल की माझं कविता संग्रहाचंच नाव काय की सेन साईवेस, सेन साईवेस म्हणजे सर्वांचं भलं हो, ही आदिम प्रार्थना आजपर्यंत हे लोक आले म्हणत आलेले आहेत की आमचं काय व्हायचं ते होईल, पण या सगळ्या लोकांचं सर्वांचं म्हणजे सर्व सृष्टीचं कल्याण हो, हा जो विचार आहे हा विचार कुठून येतो तर ह्या आदिमतेतून येतो, ह्या निसर्गाप्रतीच्या प्रेमापोटी येतो, ह्या मानवतेच्या प्रेमापोटी येतो.
हो. हम्म. हम्म. सगळ्या समाजाचं कल्याण हो.